तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
अभिजित पाटील देगाव आणि राजू खरे रोपळे. जसा माझा जन्म जुना कराडनाक्यावर झाला, माझ्या वडिलांचा जन्म जुना कराडनाक्यावर झाला. आज माझ्या वडिलांचं वय चौऱ्याहत्तर असेल, माझं वय अठ्ठेचाळीस असेल. आणि मग आम्ही या निवडणुकीमध्ये एक सरंजामशाहीच्या विरोधामध्ये निवडणूक लढलो. आता संभाजीराजे आपण बोललात, अक्षय आपण बोललात, अभिजित पाटील आपला आडनाव पाटील आहे, पण तुम्ही वेगळे पाटील आहे. या सोलापूर जिल्ह्यामध्ये एक सरंजामशाही पद्धतीचं राजकारण गेल्या पन्नास साठ वर्षामध्ये केलं गेलं. आणि मग ती सरंजामशाही कुठली, तर त्याला मालकशाही म्हणलं जातं. आणि मग पंढरपूरचा ज्यांना कोणाला म्हणतात ते मालक, मोहोळचा राजन मालक, उत्तर सोलापूरचा त्या दिलीप मालेला म्हणतात दिलीप मालक. ही जी मालकशाही आहे, या मालकशाहीने सोलापूर जिल्ह्याची मध्यवर्ती बँक लुटली. ज्या वेळेला ज्ञानेश काका मोहोळ विधानसभेच्या मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये मी उतरलो होतो, त्यावेळेला सगळ्यांना असं वाटत होतं की हा काय निवडून येणार. परंतु शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या तालमीत आयुष्यातली चौतीस वर्ष काढली होती. आदरणीय उद्धवजी, आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, संभाजीराजे महाराष्ट्रात पहिली घटना आहे की मोहोळमध्ये दोन्ही शिवसेना माझ्या बरोबर होते. माझ्या उजव्या साईडला उद्धव साहेबांची सेना होती आणि माझ्या डाव्या बाजूला शिंदे साहेबांची सेना होती. कमळाबाईला काही अडचण होती, म्हणून कमळाबाईंनी मला सांगितलं की राजू, दिवसा मला अडचण आहे, पण रात्री मात्र तुतारी चालवतो. ती भारतीय जनता पार्टी सुद्धा मोहोळ मतदारसंघात माझ्या बरोबर होती. रिपब्लिकन पक्षाचे सारे गट माझ्या बरोबर होते.
आणि राजन पाटलाच्या विरोधामध्ये दादागिरी, झुंडगिरी, तानाशाही आणि हुकुमशाहीच्या विरोधामध्ये गेली पन्नास वर्ष मोहोळ मतदारसंघातली जनता सुटकेचा श्वास पाहत होती. त्या मोहोळच्या जनतेला एका आश्वासक चेहऱ्याची गरज होती. आणि अगोदर एकोणीस ते चोवीस अशी पाच वर्ष या मतदारसंघामध्ये एक सर्वसामान्य शिवसैनिक म्हणून मी काम करत असताना मागल त्याला रस्ता, मागल त्याला पाणी. ज्या वेळेला मोहोळ शहरामध्ये दुष्काळ पडला त्यावेळेला पंधरा पंधरा दिवस मोहोळची नगरपालिका तिथल्या मोहोळच्या जनतेला पाणी देऊ शकत नव्हती. परंतु हा पंढरपूरचा भूमिपुत्र वीस वीस हजार लिटरचे सतरा टँकर त्या दुष्काळाच्या वेळेला मोहोळच्या जनतेसाठी उपलब्ध केले, स्वतःच्या खर्चातून केले आणि शहात्तर दिवस मोहोळकरांची तहान भागवण्याचं काम या राजू खरेंनी केलं. ज्या वेळेला निवडणुका झाल्या त्यावेळेला अभिजित आबा आपण माढ्याच्या रिंगणात होता, तुमची माझी एकदा भेट झाली फक्त. मी म्हणालो की विठ्ठलचे तुमचे चार डायरेक्टर आहेत, त्यांना फक्त सूचना करा. आपण आपल्या पद्धतीने सूचना केल्या, परंतु हा पंढरपूरचा भूमिपुत्र मोहोळची मालकशाही ज्यावेळी संपवायला निघाला होता त्यावेळी ही पंढरपूरची मालकशाही त्या सतरा गावामध्ये राजू खरे पराभूत झाला पाहिजे, राजू खरे निवडणुकीत पडला पाहिजे म्हणून रात्रभर त्या सतरा गावामध्ये फिरत होते. चळ्याच्या चळे गावापाशी रात्री अडीच वाजता हे जे मोठे मालक आहेत, प्रशांत मालक, हे अडीच वाजता घड्याळाला चावी देत होते. मी वीस तारखेची वाट पाहत होतो, कारण मला माहिती होतं की तेवीस तारखेला मी तब्बल पन्नास हजार मतांनी निवडून येणार. लाडकी बहीण महाराष्ट्रात सगळीकडे चालली, पण मोहोळमध्ये ज्या वेळेला दुष्काळ पडला होता त्यावेळेला नगरपालिका असेल, राजन पाटलांच्या जवळचे कारखाने असतील, सूतगिरणा असतील, बँका असतील, परंतु यांची दानत नव्हती पाणी पाजण्याची. पण मी पंढरपुरातून जाऊन त्या जनतेला रोज तीन टाइम सतरा टँकरनं पाणी पाजत होतो. ती माझी मायबाप जनता, माझी भगिनी त्यावेळेला सरकारच्या लाडक्या बहिणीला भुलली नाही. त्यावेळी तिनं एक ओळखलं की माझ्या वाईट काळामध्ये पंधरा पंधरा दिवस पाणी आम्हाला मिळत नव्हतं. त्यावेळेला हा आमचा पाणीवाला दादा आम्हाला पाणी पाजत होता. आणि तब्बल अभिजित आबा, मोहोळ शहरामध्ये पंधरा हजार मतदान झालं, त्यातलं बारा हजार मतदान मला एकट्याला पडलं. मोहोळच्या जनतेला राजू खरे समजला. मोहोळमधून मी अठ्ठावीस हजाराचं मताधिक्य देऊन पुढे निघत होतो, परंतु पंढरपुरामध्ये ही अवलाद राजू खरे पडला पाहिजे. राजू खरे काय आमदार होतो का? अरे तुम्ही तीन तीन वेळेला विधानसभेला पडला. मी आज सांगतो पंढरपूरच्या या नगरीतून उभ्या आयुष्यात कधी परिचारक घराणा आमदार होणार नाही. आज हे बोलायचं नव्हतं, परंतु बोलण्याची गरज मला आज वेळ आली. अक्षयला जो त्रास झाला तसा त्रास निवडणुकीमध्ये मला होत होता, तसा त्रास अभिजित पाटलांना माढ्यामध्ये होत होता. आणि मग एक मोहोळमधली मालकशाही पन्नास वर्षाची राजवट उलटून हा राजू खरे निवडून आला. आता दोन मालक आहेत, एक पंढरपूरचा मालक आणि एक उत्तर सोलापूरचा तो दिलीप मालक. आणि आज या सत्काराला उत्तर देत असताना मी आवाहन करतो या मालकशाहीला, अरे आम्ही तो मोहोळची मालकशाही संपूर्ण महाराष्ट्राच्या विधानसभेत आमदार म्हणून गेलो. त्या पंढरपूरच्या पांडुरंगाचा मला आशीर्वाद होता. पंढरपुरामध्ये एका टांगेवाल्याचा मुलगा महाराष्ट्राच्या विधानसभेत आमदार म्हणून गेला. या शिवाजी चौकात या विनायक सावरकर धाव आपल्या सावरकर सावरकरांच्या पुतळ्यासमोर नागेश आपल्याला माहिती असेल, टाका स्टँड होता, आजही ते टाका स्टँड आहे. त्या माऊली टांगेवाल्याचा मी मुलगा आज महाराष्ट्राच्या विधानसभेत मी आमदार म्हणलो. ही किमया बाबासाहेबांच्या संविधानानं केली आणि याच बाबासाहेबांच्या संविधानानं मला मोहोळ मतदारसंघामध्ये निवडणूक लढण्याची संधी दिली. परंतु ही अवलाद पंचवीस वर्ष आपल्या मागासवर्गीय समाजानं, बौद्ध समाजानं या परिचारकला मतदान केलं. तो परिचारक बाबासाहेबांच्या चळवळीतला एक भीम सैनिक मोहोळमध्ये पराभूत झाला पाहिजे. जिथं आया बहिणी सुरक्षित नाही, जिथं आमच्या लेकी बाळा सुरक्षित नाही, जिथं दिवसाढवळ्या आमच्या तरुण कुटुंबाचे खून झाले, ज्यांचे हात रक्ताने माखले, अशा अवलादीचा प्रचार करण्याचं काम प्रशांत परिचारक करत होते.
आणि पंचवीस वर्ष या pandharpur शहर आणि तालुक्यामधला बाबासाहेबांच्या आंबेडकरी चळवळीतला कार्यकर्ता यांना विधानसभेला साथ देतो. हे विसरले. चौदा एप्रिलला नागेश काका तुम्हाला घेऊन बाबासाहेबांच्या फोटोला हार घालून नाटक दाखवायचं आणि त्याच बाबासाहेबांच्या चळवळीतला पोरगा ज्यावेळेला सतरा गावामधून मोहोळमधून निवडणुकीला उभा होता त्याला पाडायचं महापाप या प्रशांत परिचारक. बांधवांनो, मी तर आमदार झालो, अभिजित पाटील आपण आमदार झाला. दोन हजार एकोणतीसला विधानसभेच्या निवडणूक आहे. आता पाच वर्ष आपण आमदार आहोत, पुढे सुद्धा आपण असणार आहोत, लक्षात ठेवा. पंढरपूरची जी शहर आहे हे शहर यांच्या विळख्यातून आपल्याला काढावं लागेल. आणि मग पंढरपूरच्या या मातीमध्ये जुना करार नाक्यावर जन्मलेला हा राजू खरे अनिल नगर म्हणून आव्हान करतो, फक्त निवडणुका लागू द्या. अभिजित बाबा एक महिना दिवस रात्र झोपणार नाही. जितके वार्ड आहेत त्या वार्डामधला प्रत्येक उमेदवार हा आमचा निवडून आला पाहिजे. मोहोळमध्ये मी सारे विरोधक एकत्र केले, भल्या भल्याला जमलं नाही ते काम मी करू शकलो आणि तीस हजार दोनशे दोन मतांनी मी निवडून आलो. मला सव्वा लाख मतं पडली, राजन पाटलाच्या उमेदवाराला पंच्याण्णव हजार मतं पडली. आणि ज्या वेळेला माझं लीड आलं तेव्हा माझं लीड होतं तीस हजार दोनशे दोन. नागेश काका, माझ्या साऱ्या गाड्यांचे नंबर दोनशे दोन आणि मला लीड किती? तीस हजार दोनशे दोन. अजित पवारांची सभा झाली, टाकळी सिकंदरला एकच सभा दिली. जाताना दादांनी सांगितलं एक नंबरचा बटन दाबा. राजन पाटील म्हणजे एक नंबरला राजू खरेचं नाव आहे आणि मानेचं नाव तीन नंबरला आहे, कोण माने. दादा म्हणजे बोलून गेलो, मी निवडून आलो. आदरणीय उद्धवजींना भेटलो, आदरणीय शिंदे साहेबांना भेटलो, देवेंद्र फडणवीसांना भेटलो आणि मग माझी स्वारी निघाली अजितदादांना भेटली. दादाने गेल्यावर मला पहिला प्रश्न विचारला, तुला एवढी मतं कशी काय पडली?
म्हणजे मालक पडले. म्हणलं मालक पडले नाही, मोहोळच्या जनतेनं मालकशाही संपवून लोकशाहीचा विजय केला. म्हणून हा टांगेवाल्याचा मुलगा महाराष्ट्राच्या विधानसभेत आमदार म्हणून आला, आज तुमच्या समोर उभा. दादा म्हणाले, माझं सगळ्यात मोठं एक काम चांगलं केलं नागेश काका, चला अर्ध काम तू सोपं केलं म्हणजे माझं, आता तर काय मागायला येणार नाही. म्हणजे अनगरचा अप्पर कार्यालय नेतोय, सरकारी कार्यालय पळवतोय, जनावरांचा बाजार पळवतोय, सारं काही स्वतःला मागायचा. आता आल्यावर परवा एका कार्यक्रमात दादांनी विचारलं, काय मागायचं नाही, एक आमदार तू निवडून आणू येऊ शकला नाही, काय मागतो? बघा, या पंढरपूरचा सुपुत्र ज्यावेळी विजयी झाला त्यावेळी यांची पत संपली. आता यांची पत कशात आहे? पंढरपूरच्या नगरपालिकेमध्ये तिजोरीवरती यांचं लक्ष आहे. मी आमदार झाल्या झाल्या अभिजित पाटील पंढरपूरच्या नगरपालिकेच्या शिवोलामध्ये एक लेखी पत्र दिले. दोन चार दिवसामध्ये सारी माहिती माझ्याकडे येईल. मी बी एकनाथ शिंदे या तालमीत तुम्हाला माहिती आहे चौतीस वर्ष बरोबर. तेवढं दाढीवाले काय ते आपल्याला माहिती आहे, त्यांना काय माहिती. आणि नगर विकास खातं शिंदे साहेबांनी आजपर्यंत वाटायला जात नव्हतं, पण तुम्ही मला सतरा गावात पडण्याचं महापाप केलं. आता तुम्हाला सुट्टी नाही. अभिजित पाटलाला माणक पाडायचं काम केलं, आता तुम्हाला सुट्टी नाही. आणि दादा, थोडी आपल्या बाबतीत गडबड झाली, लवकर तयारी करायची. कारण मी एकोणीस ला कामाला लागलो होतो, पाच वर्ष काम केलं आणि चोवीस ला आमदार झालो. त्यामुळे माझा विजय झाला. आपल्याला पुढे संधी सांगली, आपल्याकडे पाच सहा कारखाने, अभिजित पाटलाकडे पाच सहा कारखाने, डझनभर कारखाने ह्या दोघांकडेच आहे. माझ्याकडे बँक नाही, कारखाना नाही, सूतगिरणी नाही, साधी पिठाची चक्की नाही. काय असतात तुमच्याकडे सारं काही आहे, पण एक ताकद माझ्याकडे आहे, संभाजीराजेंना माहिती. कारण बाळासाहेबांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी, बाळासाहेबांच्या पदस्पर्शानं आम्ही चौतीस वर्षात राजकीय जीवनात घडलो. एक दांडा एक झेंडा एक पक्ष, बरोबर राजे? म्हणून मोहोळमध्ये मी बाळासाहेबांचा सैनिक आहे, म्हणून दोन्ही शिवसेना एकत्र आल्या. तिथं ठाकरे आणि शिंदे हा वाद नव्हता. ही किमिया राजा मी मोहोळमध्ये करून दाखवली.
आपल्याला राजकीय जोडे बाजूला ठेवावे लागतील. आज अभिजित आबा बोलतील, अनिल सावंत दादा बोलले, संभाजीराजे आपण बोलला, पण ही सरंजामशाही जी आहे ना, ही अवलाद जर आपल्याला खिचून काढायची असेल, ही नगरपालिका जर आपल्याला आपल्या ताब्यात घ्यायची असेल, तर आपल्याला सगळ्याला मिळून एका कुठंतरी एकत्र येणं गरजेचं आहे. सगळ्या राजकीय विचार बाजूला ठेवा. मी आज नागेश काका आपल्याला कळकळीची विनंती करतो, प्रेम म्हणून तुम्हाला नगराध्यक्ष केलेला आहे, पंचवीस वर्ष त्यांचा आमदार आपण निवडून दिला आणि ही संधी आहे. आता तुम्हालाही सांगतो, तुम्ही माढा सोडून पंढरपुरात थांबायचं, हा राजू खरे मोहोळ सोडून या मातीत जन्म मिळाला. इथल्या गल्ली गोळा मला माहिती आहे. पस्तीस वर्षापूर्वी, तीस वर्षापूर्वी, पंचवीस वर्षापूर्वी अनिल नगर कसं होतं, रजनीकांत साहेबांच्या घरी आम्ही आमची बहीण इथं बसली, एका रात्रीत ठरला नगराध्यक्ष करायचं, बरोबर. आणि हा पट्ट्या माझ्या बहिणीला नगराध्यक्ष करण्यासाठी आमच्या शिवसेनेचे पाच नगरसेवक निवडून आले. कोणा हुकूम आला, त्यांचे नऊ आले होते परिचारकांचे, काँग्रेसचे दहा आले होते, बरोबर. आमचे मनोहर पंत आणि हे सुधाकर पंत, दोघंही अनाजी पंत. वर ठरलं, यांनी अर्बन बँकेत आणलं, बरोबर संभाजीराजे यांनी अर्बन बँकेत आणलं, शिवसेनेचा मुख्यमंत्री. म्हणजे आमचे नऊ आणि तुमचे पाच, चौदा. दोन भाजपचे होते, थिटे आणि कुलकर्णी, बरोबर, म्हणजे सोळा होते. नगराध्यक्ष आमचा होता. त्या रात्री मी सांगितलं असं होणार नाही, आणि प्रतापराव आणि मी दोन दिवस ठरवत होतो प्लॅनिंग कसं करायचं. संजय घोडके माझ्या जीवाभावाचा मित्र होता, संभाजी माझ्या जीवाभावाचा मित्र होता. आणि मग आम्ही ठरवलं, आणि ताई मनोहर जोशींचा आदेश बाजूला ठेवून प्रतापरावांनी काय करायचं केलं आणि तुम्हाला नगराध्यक्ष केलं. तर सगळ्यात मोठी सभा शिवाजी चौकात झाली होती. आणि मला आठवतं त्यावेळेला संजय काय म्हणाले, राजे आपण काय म्हणाला, आणि तो दिवस आता जवळ आलेला आहे. अरे त्या वेळेला आम्ही सगळे शिवसैनिक होतो, तर तुम्हाला नगराध्यक्ष केलं. काका इतिहास घडवणारी माणसं आहेत. आम्हाला तुम्ही असं समजू नका. मी मोहोळ जिंकलो, आबांना माढा जिंकलो. आता नगरपालिका अनिल दादा आहे. फक्त एवढीच विनंती करतो, संभाजीराजे आपल्याला करतो, नागेश काका आपल्याला करतो, नगरविकासासारखं सुंदर खातं आज शिंदे साहेबांकडे आहे. मला अडचण होती, तुतारी घ्यावी लागली. सकाळी गेले की मी शिंदे साहेब, त्यांना माहिती आहे आपल्या बाबा त्यांची बी तीच गत आहे, राजे बी आमचेच आहेत, मंत्री समितीच बरखास्त होती गेले आणि संभाजी आमचा तिथं पाहिजे. आणि मग ही आमचं एकमेकाचं अतूट नातं आहे, ती शेवट कुठे झाली. ही सारी नाती आता उद्याच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला किती प्रभाग आहेत? चौतीस प्रभाग, चौतीस नगरसेवक. मी तर आबा ठरवलं या बारीला शिंदे भादरणार. हा पक्का आहे. हा माझ्या रक्तात बाबासाहेब आंबेडकरांचं रक्त लक्षात. मी बाळासाहेब ठाकरे तालमीत तयार झालेला शिवसैनिक आहे, लंगोट लगा के तयार है. या मैदानात फक्त नगरपालिकेच्या निवडणुका जाहीर होत्या. पहिले तो बाबा मी टाकतो, तुम्ही फक्त एकत्र या, थोडा खिशाला बी हात घाला. जसं आपल्यासाठी केलं तसं चौतीस नगरसेवक निवडून आणण्यासाठी मला खात्री आलेला आहे तुमचा पराभव आहे. पण उद्या जर विजय आपल्याला बघायचा असेल तर हे चौतीस पैकी किमान पंचवीस शिलेदार नगरपालिकेत जाणं गरजेचं आहे. आम्ही मोहोळमध्ये आणतोय आणि तुम्हाला मोहोळचा नगराध्यक्ष आणि नगरसेवक दिसतील. मोहोळच्या जिल्हा परिषदेमध्ये माझ्या नेतृत्वाखाली लढल्या जातील. येणारा काळ आपण पाहताल यानं काय किमया केली. डोंगरे माझ्या बरोबर आले शेटफळमधून, मुन्ना महाडिक माझ्या बरोबर आहे, अजितदादांचे उमेश पाटील माझ्या बरोबर. मग विचार करा, मी सगळ्यांना एकत्र आणू शकतो. मोहोळमध्ये जाऊन तिथं आपली नगरी, तिथं आपला जन्म झाला, लहानाचा मोठा झालो, कॉलेज जीवनापासून राजकारणाचं बाळ कडू पंढरपुरात घेतलं, वयाच्या पंचवीसाव्या वर्षापर्यंत पंढरपूरची नस नस मला माहिती. आणि म्हणून नगराध्यक्ष कोण होतं हे महत्वाचं नाही, हे पद मला मिळालं ना मिळालं, परंतु या नीच अपराधीचा जर पराभव करायचा असेल तर काका तुमच्या तुमचं आडनाव भोसले, छत्रपती शिवाजी महाराजांचं आडनाव भोसले होतं. आम्ही आंबेडकरी जनता तुमच्या बरोबर आहे. हा राजू खरे सिंहाचा खालीचा वाटा उचलतो. तर आम्ही आता दोघांना विधानसभेतच बिल्ला तीन तीनदा पडले, पण याला बिल्लाच लागला. यांची अवस्था काय काका? सुधाकर पंत पडले, हे मासे तर मोदीची सभा झाल्यावर पडले. नरेंद्र मोदी सुद्धा ह्यांच्या कामाला आला नाही. अरे कर्म चांगली लागते रे, कारण आमची मदत तुम्हाला पाहिजे. या पंढरपुरातल्या आंबेडकरी जनतेला मी आव्हान करतो की ज्यावेळी बाबासाहेबांच्या रक्तामांसाचा कार्यकर्ता ज्या वेळेला मोहोळमध्ये लढत होता तेव्हा अनाजी पंत मला पाडण्यासाठी सतरा गावामध्ये जंगजंग प्रचारात होता. त्याचा बदला येत्या नगरपालिकेच्या निवडणुकीत आपल्याला घ्यावा लागेल. दारोदार घर घर मेंबर तुम्हाला माहिती आहे, परंतु धंगेकर साहेबांचे माझ्यासमोर आज नाही. रेल्वे रुळाच्या वर तर मी ह्यांना दोन रुपये देत नाही आणि मोहोळवरून आले की रात्री संपर्यंत माझ्या बैठका. आणि म्हणून अधिक न वेळ बोलता, अधिक अधिक न आपला वेळ न घेता अभिजित आबांना रेल्वेला निघायचंय आणि आबा मलाही मुंबईला निघायचंय. मी पुढे निघतो, तुम्ही मागणे या. हा, मला पुढे जायचंय, तर माझ्या मागं पळापळी जादा आहे. आपण इथं मला बोलवलं, अक्षय काळजी करू नको. पोलीस डिपार्टमेंट असेल, नगरपालिका असेल, तुझ्या केसालाही धक्का लागणार नाही. आमदार राजू खरे तुझ्या पाठीशी खंबीर उभा आहे. हा तुतारीवाला नुसता नावाला आहे. हा लक्षात ठेव, राज्यातली सत्ता सुद्धा आपली आहे आणि ती सत्ता माझ्या माणसासाठी निश्चितपणाने येणार. काय राजे, बरोबर? उद्धव साहेबांपाशी सुद्धा तेवढीच पत आहे माझी आणि शिंदे साहेबांपाशी सुद्धा तेवढीच पत आहे. आणि महाराष्ट्रातला एकमेव नशीबवान शिवसैनिक आणि पांडुरंगाचा आशीर्वाद माझ्या पाठीशी. आणि मला दिसतंय नागेश काका यांचे पाच सात सुद्धा नगरसेवक निवडून येत नाही. फक्त तुम्ही साथ द्या, आम्ही तुमच्यासाठी महिना मी तर राहिलाच पंढरपुरात आहे. मला तर सगळे म्हणजे सकाळपासून रात्री दोन पर्यंत इकडे तीन तालुक्यात फिरते आणि आमदार आमदार रात्री कुठे जातो? पंढरपूरला. आणि माझं गावच पंढरपूर आहे, कुठे जाऊ? आता पंढरपूरचं मैदान आहे आणि ह्या मैदानात तुमच्यासाठी निधड्या छातीनं हा राजू खरे रक्ताचं पाणी करण. आपण सगळ्यांनी आम्हाला साथ द्या. चौतीस नगरसेवक तुम्हाला व्हायचं आहे, तुमच्यातला एक नगराध्यक्ष व्हायचं आहे, एक सुंदर शहर करायचं आहे. एकनाथजी शिंदे नगर विकास मंत्री आहेत, उद्या कॉरिडॉर होतोय. हा कॉरिडॉर होत असताना आपल्या विचाराची माणसं नगरपालिकेत असणं फार गरजेचे, आपला नगराध्यक्ष तिथं असणं फार गरजेचं. आपल्यातली तुमच्या आमची सर्वसामान्य घरातली मुलं जर नगरपालिकेत बसली तर हे सुंदर पंढरपूर शहर आपल्याला बनवायला वेळ लागणार नाही. राजसत्ता आपल्या हातात असल्याशिवाय हे आपण करू शकत नाही. मी आमदार झालो, अभिजित आबा आमदार झाले म्हणून महाराष्ट्राच्या विधानसभेत आम्ही ज्यावेळी बसतो त्यावेळी समोर फडणवीस साहेब आहेत, समोर शिंदे साहेब आहेत, समोर अजित दादा आहेत. दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी आम्ही दोघं आहे तिथं आत. राज्याचं सर्वोच्च सभागृह कुणाच्याही नशिबात नसतं, परंतु आमची कुठेतरी वाढ वाढण्याची पुण्य तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद आणि सगळ्यात महत्वाचं आमच्या नीतिमत्तेमध्ये खोट नव्हती. आबा तुलाही आणि माझ्याही नीतिमत्ता एवढी आमची चांगली होती की महाराष्ट्राच्या पवित्र अशा सभागृहामध्ये आम्हा दोघांना आमदार म्हणून निवडून येण्याची संधी मिळाली आणि पापी लोकांना तिकीटही मिळालं नाही. आवताडेचा प्रचार करावा लागला आणि ते समाधान मुंबईत आले मला मिटिंगमध्ये त्यांना सांगितलं, समाधान तुमचं झाले समाधान. नगरपालिकेच्या निवडणुकीत तुम्ही मंगळवेढ्यात थांबा, पंढरपुरात सगळे हिसाब आम्हाला चुकते करायचे. आणि म्हणून या जगदंबा मातेला कळकळीची विनंती करतो की बाई दार उघडाचा दार या पापी लोकांचा नाश करण्यासाठी, हे भ्रष्ट राजवट उलटून लावण्यासाठी, परिचारकाच्या जोखंड्यातून नगरपालिका सुटका करण्यासाठी या साऱ्या लेकरांना बळ दे, एवढी आशयाची मागणी मी आपल्या सगळ्यांना करतो. घराघरात, गल्ली गल्लीत, गोळा गोळामध्ये, चौतीस वार्डामध्ये आम्ही मताचा जोगाव करण्यासाठी येतोय. आपण सारे नेत्यांनी एकत्र या. आपण सगळे एकत्र आलो तर मोहोळमध्ये काय किमया करू शकतो हे मी दाखवलं. आता आपण सगळे एकत्र इथे येऊ आणि पंढरपूरचा नगराध्यक्ष, पंढरपूरचे नगरसेवक आपल्या विचाराचे करू. एवढं बोलून मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.